असे जगावे आयुष्य की फुलांनाही प्रश्न पडावे, आनंदाचे झाड होऊनी हिंदोळ्यावर मस्त झुलावे. नकोच ईर्षा रागद्वेषही नकोच कसले हेवे दावे, सोडून द्यावे छळणारे अन हिंदोळ्यावर मस्त झुलावे. झळा उन्हाच्या सोसताना गीत नभाचे ओठी असावे, ओंजळीत मग ऋतू बरसता हिंदोळ्यावर मस्त झुलावे. धुंदीत स्वतःच्या गावे कधी कधी कुणाला सूर द्यावे, हटके जराशी शीळ घालुनी हिंदोळ्यावर मस्त झुलावे, हिंदोळ्यावर मस्त झुलावे. शब्द आणि सादरीकरण स्वाती पाटील, कर्जत.